हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी अबोली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Dreamlife हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुन्हा आली मी घरी. ड्रेस तुम्हाला सेमच दिसत असेल, तुम्हाला वाटेल की त्याच दिवसाचा, कारण मागचाच ब्लॉग मी शेअर केला होता फर्निचर संदर्भात मला वाटतं. आणि आता मी आठ एक दिवसांनी येते घरी आणि थोडीफार अजून फर्निचरची इम्प्रूव्हमेंट झालेली आहे, म्हणजे प्रोग्रेस झालेली आहे. तर हा आहे माझ्या स्वराचा बेडरूम, म्हणजे तिच्या नावे केलेला आहे हा. आणि त्यामध्ये बेड नव्हता, सो हा बेड आलेला आहे आता तिचा, म्हणजे दोन व्यक्ती आरामशीर झोपू शकतात असा. सो हा बेड आणि व्हाईट कलरचा. आणि त्यानंतर इकडून एंट्री होती, मी तुम्हाला असं दाखवते, म्हणजे अजून अस्ताव्यस्त आहे, बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत. सो हा आहे बेड, तिकडे ड्रेसिंग टेबल, कम्प्युटर्स वगैरे आणि शोकेस ते व्यवस्थित लावायचं आहे. आणि इकडून एंट्री होती ॲक्च्युली, तर ती आता बंद केली आहे. आणि त्याच्या त्या साईडला काय आहे ते मी तुम्हाला दाखवतेच आहे. सो हा डोर लावलेला आहे आणि हा क्यूट असा छोटूसा फॅन, कारण ना हे पी ओ पीचं सरफेस खूप कमी होतं, मोठे फॅन तिच्याच रूमला आम्ही खरं तर रिमोटचा रिमोटवाला एल ई डीवाला फॅन आणला होता, बट तो मोठा होता, त्याचे पाती मोठे होते आणि एवढा छोटासा असा क्यूटसा कुठेच नव्हता मिळत, ह्यावाला काय रिमोटचा रिमोटवाला. सो त्यामुळे हा मग आणला आणि तो लावला. आणि हा डोर हा डोर पण साईजने एकदम कॉम्पॅक्ट आणि छोटासा आहे, कारण ही जागा जी आहे ना ती खूप कमी आहे अशी. सो असं आहे, हा डोर लावलेला आहे, ब्लॅकमध्ये लावला आहे. ओके, सो ही स्वराची बेडरूम. आणि किचनमध्ये किचनच्या ज्या <clears throat> actually काय माहिती माझा ना मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे का, अंधार अंधार येतो. सो हे शेल्फ केलेले आहेत आणि त्याला ग्लास वगैरे त्या दिवशी लावलेले नव्हते, तर हे लावलेलं आहे. आणि असं खालून थोडंसं जास्तीचं ठेवून हे हँडल्स वगैरे न लावता तसंच ओपनिंग ठेवलेलं आहे. आणि काचेच्या प्लेट्स अशा फक्त ठेवायच्या प्लेन, तर हे मस्तपैकी असं लावून घेतलं मम्मींनी. आणि म्हणजे ॲक्च्युली ही आमची जुनीच मांडणी होती, तुम्हाला वाटणारसुद्धा नाही, स स्टीलची स्टीलची नाही ॲल्युमिनियमची, तर तिला कलर वगैरे केलं आहे आणि व्यवस्थित असं हे काचेचं क्रॉकरी पण राहते आहे. आणि आमचे मोठे मोठे काही ताटं आहेत, तर एक्स्ट्राचे ताटं पण त्यामध्ये राहत आहेत, छोट्या छोट्या प्लेट्स आणि अशा साईजच्या या प्लेट्स. हा माझा डिनर सेट होता, मला लग्नामध्ये मिळालं होता. सो हे असं केलेलं आहे. बाकी या साईडला मग एक्स्ट्राचे मिक्सरचे वगैरे भांडी ठेवलेले आहेत. आणि या साईडला म्हणजे आत्ता फक्त रँडमली ठेवून दिले त्यांनी, व्यवस्थित लावायचं आहे असं. आणि हा डोअर मी तुम्हाला दाखवला होता की नव्हता, I think दाखवलेला आहे. तर हा मोठा डोअर स्लायडिंगचा, जो की आपल्या या मला आठवत नाही खरं तर मी दाखवलं का नाही. हे किचन बंद. सो मोठाच्या मोठा हा डोर, कारण तो सरफेसच खूप मोठा आहे. सो असं केलेलं आहे.
आता तुम्हाला घेऊन जाते हॉलमध्ये. मी काही होम टूर वगैरे देत नाही आहे बरं का, मी सहजच दाखवते की काय काय इम्प्रूव्हमेंट प्रोग्रेस झालेली आहे फर्निचर मेकिंगमध्ये. सो एक आयडिया येते ना असं. होम टूर नंतर एकदा निवांत करा, कारण तिला वेळ पण खूप जाणार आहे. ओके, सो सोफा पण आमचा हा जुनाच आहे, सन सनखेडा का काहीतरी असं म्हणतात, तर तो खूप सुंदर आहे ॲक्च्युली. आणि त्याची सेटिंग आहे अशी अशी केलेली आहे. आणि या बाजूला पण एक सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि त्यामध्ये स्टोरेज पण केलेले आहेत. खूप मोठे मोठे स्टोरेज आहेत, दोन केलेले आहेत. सो ही जी गादी दिसते ना तुम्हाला ही, तर ही अशी इकडे म्हणजे या मापात होती, त्या माप त्या गादीच्या मापात ही विंडो होती, म्हणजे या बाजूला होती अशी. आता तुम्हाला ते नाही कळणार मी काय सांगते ते, बट हां तसं होतं म्हणून ही सध्या खाली आहे, तिला जागा नाही. आणि हे फर्निचरचं काम एवढं झालेलं आहे, अजून बाकी आहे. टी व्ही लावायचा आहे, त्याच्यानंतर एल ई डी वगैरे इथे लाईट्स वगैरे येतील, स्पॉटलाईट. आणि हे एक छान रोज गोल्ड कलरमध्ये हे मस्त असं फिनिशिंगमध्ये आणलेलं आहे. डोर वेगळा डोर आणला आहे जरा. ओके, सो असं केलेलं आहे. खाली पण तसं सेम सेटअप बॉक्स वगैरेसाठी. आणि सध्या या मूर्त्या गौतम बुद्धांची आणि आंबेडकर बाबांची इकडे ठेवलेली आहे. या काही ट्रॉफीज सासूबाईंच्या आणि माझ्या. ओके, सो इकडे माझ्या गाण्याच्या वगैरे ट्रॉफी आहेत. ओके, तर हा जो पोर्शन आहे हा शोकेसचा, जो जिन्यावरून वरती जातो. आणि इकडे जो मी आतमधून तुम्हाला जे बंद दाखवलं ना व्हाईट कलरचा स्वराच्या बेडरूममधून, तो ब्लॅक कलर दिसतो तो तिथून तिच्या डो रूममध्ये आत जायचा डोर. आणि या बाजूला मग तिकडून आलं त्या बाजूनी प्लेन दिसणार, बट या बाजूनी खाली स्टोरेज आणि इकडे काही ट्रॉफीज. आता तुम्ही म्हणाल हे एवढं मोठं का ठेवलं आहे? सो तिथे एक छान अशी गोष्ट येणार आहे, ती तुम्हाला पुढच्या काही येणाऱ्या व्लॉग्समध्ये नक्कीच दिसेल. ओके, सो हे जे गोल केलं ना ॲक्च्युली, तर हे आम्ही असंच ठेवलं मुद्दा म्हणून, कारण तिकडून आमची किचनची एंट्री होती पहिले, तो किचन होता स्वराचा जो बेडरूम होता तो. अशा काही बऱ्याचशा घडामोडी झालेल्या आहेत घरात. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं आलेलं आहे फायनल फिनिशिंग. अजून फायनल नाही झालं घर. आता तुम्हाला सांगते, मागच्या वर्षी पंधरा जुलैला स्टार्ट केलं होतं रिनोव्हेशन, सगळी तोडफोड केली होती. आम आत्ता जिथे किचन आहे तिथे आमचं बेडरूम होतं, मग आमचं बेडरूम वर नेलं, वर नेलं म्हणजे आमच्यासाठी वर बनवलं की बेडरूम. आणि बऱ्याचशा ससो गोष्टी अशा आहेत, तर म्हटलं निदान तुमच्याशी हे शेअर करावं. तर आता मी ॲक्च्युली काहीतरी कामानिमित्त आली होती इकडे, आणि स्वरा पण आज इकडेच येणार आहे घरी तीन वाजता. त्याच्यानंतर मग बघू मी घरी जाईल, त्यानंतर पुढची कामं किंवा मग संध्याकाळीच जाईल. सो ऐसा कुछ प्लॅन है. आता मी काही ना एडिटिंग वगैरे करते. आणि खूप दिवस झालं लाईव्हसुद्धा घेतलेलं नाही आहे, तर सांगा लाईव्ह येऊ का? मग लाईव्ह पण घेऊया आपण लवकरच. ओके, चला पुढची कामं आता.
आणि इकडे आलेच आहे तर म्हटलं चला खूप दिवसांनी मैत्रिणीला सरप्राईज देऊया. तर तिच्या पार्लरला मी आता चाललेली आहे, जवळच आहे अगदी घराच्या. खूप दिवस झाले भेट नाही झाली आणि जरा आम्हाला आता प्लॅनिंग पण करायची आहे काही काही गोष्टींची. सो चलो. ऐ ओय, मला सरप्राईज मिळालं, पार्लर बंद, पण ती तिथं उभी आहे. हॅलो सुनीता, काय करते तिकडं दुकान बंद करून? कसला काय प्रॉब्लेम आहे तुला? तर प्राणी पण आवडतात. अगं हो सरक तू, मत आव मत आव. घे ग बाई घे. चला संध्याकाळची वेळ झालेली आहे. आमच्या माऊला दूध दिलेलं आहे आणि ही माझी काळी माऊ आता चालली आहे फिरायला, फिरायला नाही समोर खेळायला अंगणामध्ये, म्हणजे गेटच्या बाहेर नाही जात. आणि मी आता स्वयंपाक बनवायला घेते मस्तपैकी चिकनची भाजी करण्याचा बेत आहे. दरवेळेस बिर्याणीच नाही करणार, सो आज भाजी पोळ्या वगैरे करणार आहे, भात. आणि सुनीताकडे गेले होते बट मला सरप्राईज मिळालं, तिला सरप्राईज द्यायला गेले होते तर शटर डाऊन होतं, बट लकीली ती मला दिसली समोर, गप्पा मारत होती, म्हणजे घरी चालली होती बट मी आली म्हणून मग पुन्हा मग आम्ही आलो आणि मग ते काय शूट नाही केलं मी, आम्ही आमच्या आमच्या गप्पा मारत बसलो आणि बरेचसे काही काही प्लॅन, कुठे जायचं कुठे नाही जायचं तर ते सगळं डिस्कस करत बसलो. आणि मग मी घरी आले संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजे एक एखादा तास बसले असेल तिकडे. मग नंतर संध्याकाळी पाहुणेसुद्धा आले होते, त्यांचा पाहुणचार झाला, ते गेले आणि मग आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. सो प्रचंड थंडी आहे, गरमागरम आहे, मी चिकन खाणार आणि आता चलो थंडी थंडी. सो फायनली काल आम्ही खूप उशिरा रात्री घरी आलो, त्यामुळे ब्लॉग काय असा एंड केला नाही मी. आज सकाळी एंड करते आणि इथून पुढचा मग ब्लॉग पुन्हा चालू होईलच. तर आणि भरपूर सारे माझ्याकडे पार्सल आलेले आहेत. ॲक्च्युली स्ट्रेटनर वगैरे घेतलं होतं मी, तर त्याचा पण मला रिव्ह्यू किंवा काही करायचं आहे, आता पुढचं शूट ते होणार आहे. आणि काल मस्त मग काय नाही, चिकनची भाजी छान झाली होती छानपैकी. तो जो मसाला होता ना ब्लॅक कलरमध्ये दिसत होती तुम्हाला भाजी, तो रेडीमेड आणला होता आम्ही, आमच्या तिकडे मिळतो, म्हणजे आयता मसाला सगळा आपण जे करतो ना कांदा भाजून वगैरे ते सगळं.
तो वाला मसाला म्हणते मी, लाल तिखट नाही, तर तो मिळतो, तो आणला होता आणि मस्त भाजी झाली त्याची. अनु वगैरे पण आला होता माझा भाचा जेवायला. अँड मग काय नाही, रात्री खूप उशीर आलो, खूप थंडी आहे रात्रीच. काय आत्तासुद्धा आहे बघा, स्वेटर वगैरे घालून बसली आहे मी. म्हणजे आत्ता सांगू तुम्हाला, बा वाजलेत आत्ता अकरा वाजलेले आहेत आणि तरीही खूप जास्त थंडी आहे. बाहेरचं वातावरण पण असं गार आहे. मी खिडक्या वगैरे सगळं बंद, एकदम पॅक, पडदा वगैरे पण लावून ठेवला, उघडायचंच नाही, फक्त हा डोर ओपन आहे कारण मग एकदमच अंधार अंधार वाटतो. सो असं आहे. तर हा ब्लॉग इथेच थांबवते आणि पुढचे मग ब्लॉग शूट करायला घेणार आहे मी. असं काहीसं आजचं शेड्यूल आहे. सो पुढचा रिव्ह्यू मला, पुढचा व्हिडिओ बहुतेक स्ट्रेटनर संदर्भात असेल माझ्या. सो चलो फिर कट करते हा video. Tata, bye bye, take care. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.